Mul तालुक्यातील चितगाव बसस्थानकाजवळ मॅजिक काळी पिवळी आणि ट्रकचा मोठा अपघात झाल्याची घटना आज मंगळवारला दुपारी चार वाजताच्या दरम्यान घडली. मॅजिक गाडीचा ड्रायव्हर घटनास्थळी मृत पावला, तर एक महिला मूल येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार करताना मृत पावली. निर्दोष प्रभाकर मोहर्ले काळी पिवळी ड्रायव्हर वय वर्ष पस्तीस, राहणार राजोली आणि मनाबाई देवाजी सिडाम वय वर्ष पंच्याहत्तर, सरळपाड, तालुका सिंदेवाही ही मृतकांची नावे आहेत. सतरा लोक गंभीर जखमी झाले आहेत. मनाबाई देवाजी सिडाम वय पंच्याहत्तर, तालुका सिंदेवाही, शंकर श्रावण चापले वय पंचावन्न, भेंडाळा, तालुका चामोर्शी, अंजनाबाई नीलकंठ आभारे वय वर्ष पस्तीस, उसेगाव, तालुका सावली, सिं संदीप सूर्यभान आमले, नागपूर, रामदास हजारे, जयरामपूर, तालुका चामोर्शी, मारुती देवावार वय एकतीस, जयरामपूर, तालुका चामोर्शी, शोभा मोहर्ले वय चाळीस, मोरवाई, तालुका मूल, उज्ज्वला राऊत वय एकतीस, मोरवाई, तालुका मूल, पूजा गेडाम वय सत्तावीस, राजोली, तालुका मूल, मारुती वाघाडे वय चौदा, हळदी, तालुका मूल, आनंदाबाई भगत वय सत्तर, हिरापूर, तालुका सावली, रुजवान राकेश जुमडे वय आठ वर्ष, सिंदेवाही, शीतल राकेश जुमडे आदी जखमींची नावे आहेत. जखमींना उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून चंद्रपूर येथे जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. मोठा अपघात झाल्याने मूल उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर लाडे यांच्या मार्गदर्शनात सर्व डॉक्टर स्टाफ यांनी रुग्णांचे उपचार करून गंभीर रुग्णांना रेफर केले.
आम्ही दवाखान्यात गेलो होतो राजोलीला लवकर डॉक्टरकडे.
पुढील तपास मूल पोलीस करीत आहे.
येताना टाटा एसवर बसलो. बसल्यावर एक साईडला ट्रकाची लाईन होती. इकडून येणारा ट्रक नाही का अंगावर आणते म्हणून तो साईडला केला, साईडला आणून ठोकला तो.
कोणती गाडी कोणत्या गाडीला ठोकली?
टाटा एसला ट्रक ठोकली.
किती लोक होते अंदाजे प्रवासी?
प्रवासामध्ये सोळा सतरा लोक होते.
सोळा सतरा. बरेच जणांना लागला आहे.
जखमी आहे, दोन तीन मरण पावले.
अच्छा.
सर्वांलेच मार आहे टोटल. ठोकला तर ठोकला, लगेचच दूर फरकड नेला अजून पुन्हा ठोकल्यावर गाडीला.
अच्छा.
तर इथून स- नाही का त्या रोड ना, नागपूर रोड ना, तिकडून ट्रक येत होती.
ट्रक कुठून कोणाकडे जात होती?
चंद्र नागपूरला ट्रक जात होती, नागपूरकडे त्या रोडला जात होती.
हं. तुम्ही?
आम्ही तिथून येत होतो सिंदेवाहीहून.
हं.
तर टक्कर झाली. मग हा साईडला घेतला होता तरी टक्कर मारला, बहुत साईडला घेतला होता हा काळी पिवळीवाला.
कोण? अच्छा. मग काय कसं ठोकलं?
हां, आता कसं आम्ही मागं बसून तिथला काही दिसून पडला नाही.
समजलं नाही. अच्छा.
मागं बसलो होतो ना
तुम्ही कुठे गेले होते?
आम्ही, दवाखान्यात गेलो होतो राजोलीला.
अच्छा.